बाबा हो, कुठलाही सोहळा करायचा ठरला की त्याचा शेवट करताना कुटुंबाच्या वतीनं कुणीतरी आभार मानले पाहिजे आणि म्हणून मी फक्त इथं आभाराला उभा आहे. मित्रांनो, हा तीन दिवसाचा सोहळा ज्यावेळेस करत होतो आणि ही संकल्पना ज्यावेळेस आमच्या डोक्यात आली त्यावेळेस ठरवताना ठरवलं नक्की करायचं काय, करायचं काय हे ठरवल्यानंतर मनात इतकं काहूर झालं आणि असं वाटलं की खूप काही करायचं राहून गेलंय, पण त्यातून नक्की काहीतरी निवडावं. आणि मग ठरवलं, एक गोष्ट लक्षात ठेवा, आजपासून नऊ वर्षापूर्वी आमची आजी आम्हाला सोडून इथून गेली आणि तिचा कृतज्ञता सोहळा करायचा आमच्या मनात राहून गेला होता. तो कृतज्ञता सोहळा मला एक वर्ष स्वस्थ बसू देत नव्हता, झोप येऊ देत नव्हता की माझ्या आजींना एकोणावीसशे बासष्टला आमचे आजोबा गेले आणि त्यानंतर आमचा कुटुंबाचा अख्खा डोलारा सांभाळला आणि तिचा कृतज्ञता सोहळा करायचं माझ्याकडून राहून गेलं आणि आजी आमच्यातून निघून गेली. म्हणून मी बाबाजींना भेटलो आणि त्यावेळेस मी आजीच्या आयुष्यात आलेल्या सर्व संकट काळात ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांना सोबत घेऊन आजीचा कृतज्ञता सोहळा पुण्यस्मरणाच्या पूर्वसंध्येला केला होता आणि तोही असाच अविस्मरणीय झाला होता. बाबा हो, हे सगळं करत असताना आमचं काहीच नाही, ही सगळी त्यांचीच पुण्याई आहे, त्यांचेच संस्कार आहे. आणि ह्या कार्यक्रमाची ज्यावेळेस तयारी करत होतो आणि पत्रिका वाटत होतो त्यावेळेस हे सगळं करत असताना आभार मानण्यापूर्वी काही प्रश्न माझ्यासमोर लोकांकडून आले. त्या प्रश्नांचा थोडासा उलगडा करतो आणि मी आभार मानतो. पहिला प्रश्न आला होता, हा सोहळा तीन दिवसाचा का? बाबा हो, ज्या माऊलीना आमच्यासारख्यांना जन्म देण्यासाठी नऊ महिने आपल्या पोटात आम्हाला वाढवलं, तिनं जर आमच्यासाठी नऊ महिने खर्च केले असतील, नंतरचा हिशोब सोडून द्या, तर आम्ही जर त्यांच्यासाठी एक महिना देऊ शकत नसेल तर आमचा ह्या पृथ्वी तलावर जन्म घेऊन कुठलाही उपयोग नाही. लक्षात ठेवा, अंत्येष्टी ते उदक शांती चौदा दिवस, बारा मासिक श्राद्धाचे बारा दिवस, अधिक मासाचा तेरावा दिवस मिळून सत्तावीस दिवस आणि हे तीन दिवस मिळून हा एक महिना आम्ही आईसाठी व्हायला आमचं चुकलं कुठं? यानंतर काही जण म्हणाले, आई या मुलांवर आयुष्यभर रागवायची, मग आजचं नाटक का? बाबा हो, आई आणि बाप ज्यावेळेस आपल्या पोरांवर रागवतो ना, ती बैलाच्या नाकात घातलेली येसन असते, ती त्याला थांबवण्यासाठी नसते, त्यांनी लाईनी दोरीत चालावं यासाठी असते. जर कधी आयुष्यात आई बाप आपल्यावर रागवले ना, कधीच वाईट मानू नका. बाबा हो, मला बोलता येत नाही, पण आमच्या आई बापांनी आमच्यावर संस्कार करण्यासाठी आमच्यावर रागावले असेल ना, तर तो आमच्यासाठी आशीर्वादच होता, एवढं लक्षात ठेवा.
तिसरा प्रश्न, तुमचा प्रपंच एवढा हातावर, तुमचा व्यवसाय एवढा हातावरला, मग एवढा खर्च का? अरे बाबा हो, आमचे आजोबा एकोणीसशे बासष्टला गेले, त्यानंतर आमच्या आजीनं हा डॉलर दोन हजार चौदा पर्यंत सांभाळला आणि त्यानंतर आमच्या आईने सांभाळला. त्यांनी आमच्यावर जे संस्कार केले ना, त्या संस्कारांनी आमच्या वस्तीवर एकाही माणसाला एकही व्यसन नाही. आमच्या दोघा भावांना एक व्यसन जरी असतं ना, वर्षात हा झालेला खर्च एवढा आम्ही त्या व्यसनात उधळला असता, तो आज आम्ही या मंडपात उधळला. आमचं चुकलं कुठं? लोक म्हणतात की श्राद्ध घालतात, तुम्ही पुण्यस्मरण घातलं असतं, हा सोहळा का? अरे बाबा हो, आम्ही ज्या वारकरी संप्रदायाच्या सावलीला येऊन उभे राहिलो ना, तो वारकरी संप्रदायात जन्माचे सोहळे कधीच होत नसतात, मरणाचे सोहळे होत असतात, पुण्यात्मांच्या मरणाचे सोहळे होत असतात. आणि म्हणून आमची आई पुण्यात्माच होती, म्हणून हा पुण्यस्मरण सोहळा आम्ही साजरा केला, त्यासाठी आम्ही हा केला. आणि शेवटचा प्रश्न होता, अनेक महाराज महाराष्ट्रात पडलेले आहेत, ढोक महाराजच का? बाबा हो, दोन हजार चौदाच्या आधी या दत्ता आसनेनी एकही कीर्तन ऐकलेलं नाही. वारकरी संप्रदाय आणि टाळ आणि माळ कशाला म्हणतात ती मला माहीत नव्हती. दोन हजार चौदाला आजीनं जाताना सांगितलं, या आश्रमाशी नाळ तुटू देऊ नको, म्हणून या बाबांच्या सावलीला आलो. आणि त्यानंतर बाबांची शताब्दी साजरी करायची म्हणून इथं सप्ताह सुरू केला. दोन हजार अठराला सप्ताह सुरू केला. कशा संघ काय लागतं हे माहीत नव्हतं. आणि हे सगळं करत असताना माझी आई मला कायम म्हणायची, अरे आपल्याला हे झेपल का, हे आपल्याच्यानी होईल का, अं? हे सगळं घडत होतं. आणि त्यावेळेस मी फक्त छाती ठोकपणे तिला एकच गोष्ट सांगत होतो, ह्या सप्तशृंगी आईच्या मंदिराच्या अंगणात एक दिवस महाराष्ट्रातला एक नंबरचा बाबा आणून उभा करीन, अं? आणि तो सोहळा आपल्या आयुष्यातला पूर्ण सोहळा राहील. ते तिच्या हयातीत करू शकलो नाही. आज महाराष्ट्रात आचार आणि विचार अनेक महाराज मोठे झाले असतील, पण आचार विचार आणि जर सगळ्यात मोठा कुणी असेल तर ढोकबाबा असतील. फोनवर त्यांनी मला तीनदा तारीख दिली नाही. त्यांची गाठ घेऊन त्यांना सांगितलं, बाबा तुम्ही बोलला नाही तरी चालेल, पण तुमच्या पायाची पायधूळ आमच्या अंगणात आईला शब्द दिलेला आहे, तेवढ्यासाठी तुम्हाला यावं लागेल. म्हणून काल ढोक महाराज इथं होते, म्हणून ढोक महाराजांनी हे केलं. बाबा हो, हे सगळं करत असताना आमच्या आजीनं आमच्यावर संस्कार केले. ती कायम सांगायची, मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, घास असावा सुखाचा, झोप असावी समाधानाची. बाबा हो, आजही आमचं सर्व कुटुंब कष्ट करतं आणि पैसा कमवतं, आम्हाला कधीच पैशाचा मोह नाही.
गर्व तर कधीच नाही. आणि तुम्हाला सांगतो, आम्ही सुखाने नक्की सुखाचा घास खातो. आणि आम्हाला काही जण असे विनोदाने म्हणतात, अरे बाबा हो तुम्ही झोपले ना तुमच्या शेजारून रणगाडा गेला तरी तुम्ही उठत नाही. हं? खरंच सांगतो, आम्ही खरंच ते समाधानाने झोपतो. आणि हे सगळं करत असताना ही जी वरती ओळ लिहिली ना, कष्ट करता करता अंग झिजले, झिजता झिजता चंदन झाले, आमच्या आईचं सोनं झाले, आमच्या आईचं सोनं झालं, कारण तिने सर्वांचे मन जिंकले. बाबा हो या मंडपात माझ्या रक्ताचे नातेवाईक जेवढे नाहीत ना तेवढे माझ्या पारमार्थिक आणि सामाजिक याने जोडलेले माणसं या तीन दिवसात ही तर मांदळी येऊन गेली. बाबा हो कीर्तनकार एका श्राद्धाला एक कीर्तनकार मिळणं अवघड आहे. आज आठ ते नऊ कीर्तनकार तीन दिवसापासून माझ्या या मंडपात ठाण मांडून बसले. ही फक्त त्यांची पुण्याई, त्यांचे संस्कार आहेत आणि म्हणून आज सोहळा आहे. बाबा हो मी तरुण पिढीला नक्की सांगन, काय करायचं ते आपल्या आई वडिलांच्या हयातीत त्यांच्यासाठी करा, कारण केल्यानंतर काहीही करता येत नाही, गेल्यानंतर काहीही करता येत नाही. हे सगळं करत असताना आमच्या कुटुंबाने मला हा प्रश्न कधीच विचारला नाही, बाबा अरे हे कशासाठी करतो, याला लय खर्च येईल, अमकं होईल तमकं होईल. सगळं कुटुंब आमच्या पाठीशी उभं राहिलं आणि हा कार्यक्रम अतिशय आनंदाने पार पडला. बाबा हो आम्ही आमच्या आईच्या ऋणातून कधीच मुक्त होणार नाही, पण थोडंसं उतराई होण्याचा आम्ही हा प्रयत्न केला. हं तेवढा गोड मानून घेईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि ह्या कार्यक्रमासाठी अनेक लांब लांबून लोक आली, अनेक जणांनी येऊन भेटी देऊन गेली, या सर्वांचे मी आभार मानतो. आणि यानंतर प्रत्येकाने जेवण केल्याशिवाय जाऊ नये एवढी विनंती करतो. धन्यवाद.